तहसीलदारांच्या विनंतीवरून अनिल काजारींचे आमरण उपोषण तात्पुरते स्थगित. ढेबेवाडी विभागात सुरू असलेल्या ध्येय विक्री व अवैध धंद्यांविरोधात कारवाईसाठी ढेबेवाडी पोलिसांकडून होत असलेली दिरंगाई व पोलिसांवरील कारवाईसाठी खळे काजारवाडी, तालुका पाटण येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल काजारी यांनी पाटण तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी तहसीलदार अनंत गुरव व नायब तहसीलदार पंडित पाटील यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर तात्पुरते हे उपोषण स्थगित केल्याचे काजारी यांनी सांगितले. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार अनंत गुरव व नायब तहसीलदार पंडित पाटील, ढेबेवाडीचे पोलीस सौरभ कांबळे, पाटणचे पोलीस संतोष माने यांनी उपोषणकर्त्याची भेट घेतली. या दरम्यान तहसीलदार अनंत गुरव यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी विजय पाटील हे पंढरपूर वारीत असल्याने त्यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. वारीतून आल्यानंतर उपोषणकर्त्याची भेट घेऊन संबंधित मागणीबाबत कारवाई करण्याबाबत सांगितल्यावर उपोषणकर्ते अनिल काजारी यांनी तात्पुरते हे आमरण उपोषण स्थगित केले. दरम्यान पुढील काळात याबाबत कोणतीही कारवाई झाली नाही तर पुन्हा आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही अनिल काजारी यांनी या प्रसंगी बोलताना दिला आहे. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.